आत्ता तो काळ नाही राहिला, पण साधारण 30-35 वर्षापूर्वी जेव्हा केव्हा रिक्षाचे लायसन दिले जायचे आणि रिक्षाचे बॅच दिले जायचे, तेव्हा RTOमध्ये प्रश्न विचारले जायचे की तुम्ही लोकांशी कसं वागाल, तुम्ही लोकांना वेळेवरती सोडवाल का, असे असे अनेक प्रश्न घेतले जायचे आणि त्यानंतर त्या माणसाला बॅच इश्यू केला जायचा. तुम्ही जर कुठल्या जुन्या रिक्षावाल्याला विचारलं तर तो निश्चित ह्याबद्दल जास्त सांगेल. कामाची जी अपेक्षा असते, ज्या पद्धतीने काम करायला हवंय त्या पद्धतीने लोक काम करत नाहीत. म्हणजे जिथे मुळात सुरुवातच तुमची पद्धत कशी आहे कामाची, इथूनच तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्या निदर्शनास येताय. त्याच्यानंतर वाचन करतो, साधारण अर्धा एक तास वाचन असतं.
तुमची दिनचर्या ही कशी असते?
मी सकाळी 7ला उठतो, आवरतो आणि साधारण 9:30, 9, 9:30 पर्यंत रिक्षा चालवण्यासाठी बाहेर पडतो. साधारण कधी समजा काम संपवून घरी येईपर्यंतचा वेळ झाला तर मग घरी येऊन जेवतो, नाहीतर मग बाहेर काहीतरी खाऊन काम पूर्ण करतो. साधारण 5:30 6पर्यंत घरी येण्याचा प्रयत्न करतो. घरी येतो. घरी आल्यानंतर जे काही संध्याकाळचं चहा नाश्ता असेल ते, आणि त्याच्यानंतर वाचन करतो. साधारण अर्धा एक तास वाचन असतं. त्यानंतर जेवण आणि वाचन, साधारण एक तास वाचन वगैरे करतो. त्यानंतर काही आध्यात्मिक व्हिडिओज बघायचे असतील, जे मी बऱ्याचशा चॅनल्सला फॉलो करतो, तर ते आध्यात्मिक व्हिडिओज वगैरे बघतो आणि साधारण 11पर्यंत झोपतो.
कोणत्या प्रकारचं वाचन हे तुम्ही नित्यनेमाने करत असता?
मी नित्यनियमाने भगवद्गीता ह्या विषयावर वरचंच वाचन करत असतो. कारण मला आत्ता तरी असं वाटतं की साधारण 5-6 ते 5-6 वर्षपेक्षा जास्त वर्ष त्याचं वाचन करायला हवं, तेव्हा ते कुठं जाऊन मला वाटतं समजेल. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त प्रयत्न हा भगवद्गीता वाचनाचाच असतो. भगवद्गीतेमध्ये सुद्धा अनेक लेखकांच्या एडिशन्स आहेत. त्यातल्या काही काही म्हणजे ज्ञानेश्वरी जरी मराठी एडिशन असलं तरी असे अनेक लेखक आहेत ज्यांच्या काही इंग्लिश आणि हिंदी एडिशन्स पण आहेत, ज्यासुद्धा मी ऑनलाईन शक्यतो वाचायचा प्रयत्न करतो. गीता सुपर साईट म्हणून एक खूप मोठी वेबसाईट आहे, जी IIT नी तयार केलेली वेबसाईट आहे. तर त्या वेबसाईटवरती मी ह्या सगळ्या गोष्टींचं जास्तीत जास्त वाचन करत असतो.
तुम्ही म्हणला की तुम्ही गीता वाचता, तर गीतेमध्ये श्रीकृष्णाने काही मूल्य सांगितले, तर कर्म करत राहा, फळाची अपेक्षा नका ठेवू.
बरोबर.
हे मूल्य तुम्ही तुमच्या व्यवसायात कसं अवलंबलं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतः व्यवस्थित सगळ्या लोकांशी जास्तीत जास्त प्रामाणिक आणि व्यावहारिक जितकं शक्यतो वागता येईल असं वागणं. कारण मी ह्या व्यवसायामध्ये जाणीवपूर्वक लक्ष देऊन बघितलं की लोक जेव्हा केव्हा काम करत असतात तेव्हा ते कामाची जी अपेक्षा असते, ज्या पद्धतीने काम करायला हवंय त्या पद्धतीने लोक काम करत नाहीत. म्हणजे जिथे मुळात सुरुवातच तुमची पद्धत कशी आहे कामाची, इथूनच तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्या निदर्शनास येताय. तिथे जर तीच जशा पद्धतीने असली पाहिजे. म्हणजे मला आठवतंय फार पूर्वी, आत्ता तो काळ नाही राहिला, पण साधारण 30-35 वर्षापूर्वी जेव्हा केव्हा रिक्षाचे लायसन दिले जायचे आणि रिक्षाचे बॅच दिले जायचे तेव्हा RTO मध्ये प्रश्न विचारले जायचे की तुम्ही लोकांशी कसं वागाल, तुम्ही लोकांना वेळेवरती सोडवाल का, असे असे अनेक प्रश्न घेतले जायचे आणि त्यानंतर त्या माणसाला बॅच इश्यू केला जायचा. तुम्ही जर कुठल्या जुन्या रिक्षावाल्याला विचारलं तर तो निश्चित ह्याबद्दल जास्त सांगेल. तर ह्या सगळ्या ज्या अपेक्षा आहेत, ह्या अपेक्षा आपण जेव्हा व्यवस्थित वागतोय, तीच माझी पहिली पायरी होती की ज्या पद्धतीचा फॉर्मॅट, ज्या फॉर्मॅटमध्ये आपण काम केलं पाहिजे तो फॉर्मॅट आपण आधी सुधारूयात आणि त्यानंतर पुढचं काम करू. तर जसं कृष्ण सांगतोय की ॲक्शन ओरिएंटेड राहा, शक्यतो खूप डीप थॉटमध्ये विचार करू नका. ज्या रिझल्ट्स जे असतात त्या रिझल्टचा जास्त विचार न करता तुम्ही जे फोकस ज्या ध्येयावर ठेवलाय त्या ध्येयापर्यंत रोज थोडं थोडं चालत राहा. तर ह्या सगळ्या गोष्टी ॲक्च्युअल याच्यामध्ये आणणं थोडं अवघड होतं, पण ते हळूहळू हळूहळू सातत्यपूर्वक प्रयत्न केल्यानंतर जमायला सुरुवात झाली.
बऱ्याच वेळा असं होतं की काही गोष्टी तुम्हाला निराश करत असतील.
बरोबर.
अशा वेळी एक प्रेरणेची गरज असते. प्रेरणा ही तुम्ही बाहेरून पण घेऊ शकता आणि बऱ्याच वेळा स्वयंप्रेरणा पण खूप महत्वाची असते. ही स्वयंप्रेरणा किंवा बाहेरून प्रेरणा तुम्ही कशी घेता?
बऱ्याच वेळा काम करताना चुका होणं स्वाभाविक असतं. जेव्हा जेव्हा काही चुकीच्या गोष्टी घडतात किंवा काही चुका घडतात तेव्हा त्या चुकांचं आपण आपल्यामध्येच एक हे करायला पाहिजे, म्हणजे अनुसंधान म्हणतो आपण की आपण स्वतः चेक केलं पाहिजे आपण काय वागतोय, योग्य वागतोय, चूक झाली तर ती कुठे झाली. अशा ज्या ज्या गोष्टी जिथे मला सुधारता येणं शक्य आहे अशा चुका मी जास्तीत जास्त सुधारण्याचा प्रयत्न करतो. जिथे निराशा आली आहे, जिथे असं वाटतंय की ह्या गोष्टी ह्या घडल्याच, म्हणजे जरी मी योग्य वागलो असतो किंवा काही हे केलं नसतं, चुकीचं वर्तन केलं नसतं तरीही ते घडलंच असतं. अशा ज्या काही घटना असतात त्या घटना घडून गेल्यानंतर त्याबद्दल फार विचार न करणे, त्यातून काय टाळता येईल या गोष्टींचा विचार करून ते टाळण्याचा प्रयत्न करतो. आणि प्रेरणा ही अशी गोष्ट सतत प्रेरित राहणं शक्य नसतं. तर जेव्हा निराश होतो तेव्हा हो, म्हणजे मी स्वतःला निराश होऊ देतो, मी वेळ घेतो की बाबा ठीक आहे, झाली गोष्ट, हरकत नाहीये. अशा त्या निराशांना म्हणजे मी लगेच निराशेतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत नाही. मी बघतो की ठीक आहे, आलंय, होतंय थोडं नाराज, होऊ देतो आणि त्यातून मग हळूहळू बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो.
चैतन्य गोखले या रिक्षावाल्या दादांची मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा. आमच्या चॅनलद्वारे आम्ही अशी काही अलौकिक व्यक्तिमत्व समाजासमोर आणत असतो, तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.